नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, Center for Career Guidance, Baramati. देशभरातील एम बी बी एस आणि बी डी एसची मेडिकल काउन्सिलिंग कमिटीतर्फे जी प्रोसेस होते तिची पहिली फेरी तसेच राज्यातील M B B S B D S प्रवेशाची पहिली फेरी आज बावीस ऑगस्ट रोजी संपत आहे आणि आता यानंतर B M S B H M S प्रवेश प्रक्रिया सुरू होत आहे. प्रथम आयुष शाखांची प्रवेश प्रक्रिया ए ए ट्रिपल सी तर्फे आजपासून सुरू होत आहे. याबाबत तसेच All India quota, state admissions, government, private, deemed मधून B M S B H M S प्रवेशासाठी वेगवेगळे ॲडमिशन चॅनल्स म्हणजेच मार्ग कोणते आहेत, मार्ग निवडण्यासाठी आपण कोणते निकष लावावेत, प्रवेशासाठी किती जागा उपलब्ध आहेत याचबाबत तसेच सुरू झालेल्या ए ए सी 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 प्रोसेसबाबत अत्यंत सविस्तरपणे आज आपण माहिती जाणून घेऊया. प्रथम माहिती घेऊया किती प्रकारचे कॉलेजेस असतात त्याबाबतची. पहिला प्रकार आहे शासकीय महाविद्यालय, दुसरा शासन अनुदानित म्हणजेच आपण गव्हर्मेंट एडेड असं म्हणतो, प्रायव्हेट कॉलेजेस म्हणजे खाजगी महाविद्यालय आणि Deemed युनिव्हर्सिटी म्हणजे अभिमत विद्यापीठ. आपण जर महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर शासकीय म्हणजे गव्हर्मेंट कॉलेजचं शुल्क हे साठ हजार रुपये आहे प्रतिवर्ष. प्रायव्हेट कॉलेजचं शुल्क हे दीड लाखापासून अडीच लाखापर्यंत आहे आणि अभिमत विद्यापीठचं शुल्क पाच लाखापासून आठ लाखापर्यंत आहे. गव्हर्मेंटमध्ये रिझर्वेशन्स असतात, प्रायव्हेटमध्ये रिझर्वेशन असतं, शैक्षणिक सवलती असतात, त्या फक्त राज्यातील विद्यार्थ्यांना लागू होतात. डीममध्ये मात्र कुठलंही रिझर्वेशन नसतं. आपण प्रवासाला निघालोय, मी नेहमी म्हणतो गव्हर्मेंट कॉलेजेसमधील प्रवास म्हणजे माझी साधी लाल परी एस टीचा प्रवास, अत्यंत कमी खर्चातला प्रवास. प्रायव्हेट कॉलेज म्हणजे मी शिवशाही बसचा प्रवास म्हणतो. इथं जरी शुल्क दीड ते अडीच लाख असलं तरीही इथं शैक्षणिक सवलती मिळतात. आणि तिसरं म्हणजे Deemed युनिव्हर्सिटी, जास्त फी पाच लाख टू आठ लाख, स्लीपर कोचचा प्रवास, असं एकंदरीत वर्णन करतो. प्रत्येक कॉलेजमध्ये सीटचं डिस्ट्रीब्युशन कसं केलेलं असतं, जागेचं वाटप कसं होतं हे आपण आत्ता पाहूया. आपण जर पाहिलं तर गव्हर्मेंट कॉलेजमधील पंच्याऐंशी टक्के जागा, याला स्टेट कोटा आपण म्हणतो, या राज्यातर्फे राबवल्या जातात. पंधरा टक्के जो शासकीय महाविद्यालयातला कोटा असतो तो कोटा ऑल इंडिया कोटा आणि त्याची प्रोसेस ए ट्रिपल सीतर्फे राबवली जाते. राज्यातील प्रायव्हेट कॉलेजेस यातील मात्र सत्तर टक्के कोटा याला स्टेट कोटा आणि पंधरा टक्के कोटा हा I Q Kota म्हणजेच इन्स्टिट्यूशनल कोटा, या दोन्हीचा कंबाईन प्रेफरन्स फॉर्म भरून सी ई टी सेलतर्फे ही प्रोसेस राबवली जाते. यालाच आपण सद्यस्थितीमध्ये Group B B M S B H M S असं म्हणतो. आणि उर्वरित जो पंधरा टक्के कोटा आहे तो ऑल इंडिया कोटा राज्यातील प्रायव्हेट कॉलेजचा असला तरीही त्याची प्रोसेस मात्र ए ट्रिपल सीतर्फे न राबवता स्वतंत्रपणे नव्याने पसंतीक्रम भरून, नव्याने रजिस्ट्रेशन करून सी ई टी सेलतर्फे राबवली जाते. डीम युनिव्हर्सिटी, देशभरातील डीम युनिव्हर्सिटी यातील पंच्याऐंशी टक्के हा मॅनेजमेंट कोटा असतो आणि पंधरा टक्के एन आर आय कोटा असतो. या दोन्हीचा प्रेफरन्स फॉर्म एकत्रित असतो आणि ही प्रोसेससुद्धा ए ट्रिपल सीतर्फे राबवली जाते. आयुष कोर्सेस म्हणजे काय? तर आयुष, A Y U S H, A म्हणजे आयुर्वेदा, Y yoga, U Unani, S Siddha आणि एच होमिओपॅथी. याचं आयुष असं नामांतर झालं आणि आयुष मंत्रालय स्थापन झालं. आयुष कोर्सेस म्हटलं की B A M S, B N Y S, B U M S, B S M S, B H M S. A A triple C आणि आयुष फरक काय? तर ए ए ट्रिपल सी म्हणजे AYUSH Admission Central Counselling Committee, A A C C C. जशी एम बी बी एसच्या बाबतीत M C C Medical Counselling Committee आहे, त्याच पद्धतीनं आयुष कोर्सेससाठी ए ए सी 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 तर्फे प्रोसेस राबवली जाते. आजपर्यंत आपण पाहिलं नीट परीक्षा, एन टी ए बोर्डाचा आणि आपला संबंध संपला. आत्ता ज्या ज्या प्रोसेस आहेत त्यासाठी आपल्याला M C C M B B S B D एससाठी medical counselling committee, राज्यातील सर्व शाखांच्या प्रवेशासाठी सी ई टी सेल आणि आयुषसाठी ए ए सी सी सी. आता थोडक्यात जाणून घेऊया B M S B H M S all admissions lines म्हणजे प्रवेशासाठी वेगवेगळे मार्ग कोणते आहेत. Line one A A C C C पंधरा टक्के government A I Q quota plus hundred percent deemed. Line number दोन महाराष्ट्र राज्य, प्रथम Group A M B B S B D S आणि त्यानंतर सुरू होईल Group B B M S B H M S गव्हर्नमेंटच्या पंच्याऐंशी टक्के आणि प्रायव्हेटमधील सत्तर टक्के स्टेट कोटा आणि पंधरा टक्के I Q N R I कोट्याची process. आणि लाईन थ्री म्हणजे महाराष्ट्रातील प्रायव्हेट कॉलेजेस यामधील पंधरा टक्के कोटा, याला आपण पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा प्रायव्हेट, याची प्रोसेस मात्र सी ई टी सेलतर्फे होणार आहे. Seperate Registration होईल, इथं रिझर्वेशन नाही आणि फी माफी नसते. आता पाहूया या तीन लाईनमधून प्रवेशासाठी आपण नेमका कोणता मार्ग निवडावा, त्यासाठी काय निकष लावावेत आपण. तर आपण महाराष्ट्र राज्यातला आहोत, तर महाराष्ट्र राज्यातल्या विद्यार्थ्याची पहिली पसंती राहील ती महाराष्ट्रातील लाईन, कारण गव्हर्मेंटच्या बी एम एसच्या एकूण बावीस संस्था महाराष्ट्रात आहेत आणि त्याच्यातून अठराशे सत्तावीस एकूण उपलब्ध जागा होतात. प्रायव्हेट कॉलेजमध्ये बी एम एसच्या एकशे चार संस्था आहेत, त्यामधून आठ हजार दोनशे एक्क्याऐंशी एकूण जागा उपलब्ध होतात. आपण गव्हर्मेंट बी एच एम एसचा विचार केला तर एक महाविद्यालय आहे, त्याच्यातून त्रेसष्ट जागा उपलब्ध होतात आणि प्रायव्हेट बी एच एम एसमधून पंचावन्न संस्थातून चार हजार तीनशे साठ अशा एकूण जागा उपलब्ध होतात. त्याचबरोबर B M S B H M S पंच्याऐंशी टक्के शासकीय बरोबरच सत्तर टक्के खाजगी आणि पंधरा टक्के I Q N R I यांचा एकत्रित पसंतीक्रम नोंदवण्याची सोय असते. एकंदरीत काय, आपल्या महाराष्ट्रामध्ये शासकीय म्हणजे गव्हर्मेंट, गव्हर्मेंट एडेड, प्रायव्हेट याच्या जागा भरपूर आहेत, म्हणून पहिली पसंती असते ती महाराष्ट्र राज्यातील प्रवेशाची. महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांना नियमानुसार शैक्षणिक सवलती आणि आरक्षण उपलब्ध असतं. प्रायव्हेट महाराष्ट्रातील कॉलेजमध्ये दहावी राज्यातून, बारावी राज्यातून आणि राज्याचं डोमिसाईल हा रूल आहे. त्यामुळं महाराष्ट्राच्या सत्तर टक्केच्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये राज्यातील बाहेरच्या विद्यार्थ्यांना प्रवेश घेता येत नाही. एकंदरीत तिन्ही मार्गापैकी याच मार्गातून प्रथम प्रवेश मिळवणे सोपे जाते आणि आवश्यकही आहे. सद्यस्थितीत महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांनी लाईन टू म्हणजेच आपली group B B M S B H M S या नोटिफिकेशनची प्रतीक्षा करावी. आता दुसरी जी पसंती आहे ती लाईन नंबर तीन, महाराष्ट्र राज्यातील प्रायव्हेट कॉलेजमधील पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा प्रोसेस. ही प्रोसेस सी ई टी सेलतर्फे राबवली जाते. वैशिष्ट्य काय आहे? Seperate Registration हे करावंच लागतं. या प्रोसेससाठी आपल्याला सिक्युरिटी डिपॉझिट पन्नास हजार रुपये भरावे लागतात. रजिस्ट्रेशन नंतर आपल्याला स्वतंत्र मेरिट क्रमांक मिळतो. आपल्याला जो महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन आपण एकत्रित केलेलं आहे ग्रुप ए, ग्रुप बी आणि ग्रुप सीसाठी, त्या मेरिट नंबरचा म्हणजे त्या एस एम एल क्रमांकाचा आणि या एस एम एल क्रमांकाचा काहीही संबंध नाही.
या लाईनमध्ये रिझर्वेशन नाही, सर्व सीट ओपन असतात. राज्यातील विद्यार्थ्यांबरोबरच देशभरातील कोणताही विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकतो. या ठिकाणी फी कन्सेशन नाही, परंतु डोनेशनही नाही. प्रवेशाच्या दोन फेऱ्या, दोन्ही प्रवेश फेऱ्यांच्या पूर्वी रजिस्ट्रेशनची सोय असते. प्रत्येक वेळेला नव्याने पसंतीक्रम भरावा लागतो. आणि आपल्या राज्यात बी एम एसच्या मागील वर्षीप्रमाणे एकशे चार संस्था आहेत, त्यामधून या पंधरा टक्केसाठी जवळपास बाराशे सव्वीस जागा उपलब्ध होतात. त्याचबरोबर बी एच एम एस पंचावन्न संस्थांमधून पंधरा टक्केसाठी सहाशे छप्पन्न जागा उपलब्ध होऊ शकतात. राज्यातील विद्यार्थ्यांची या मार्गासाठी दुसरी पसंती आहे, कारण राज्यातील सत्तर टक्केमधील प्रवेशापेक्षा थोड्याशा कमी गुणांवर या ठिकाणी प्रवेश मिळण्याची शक्यता असते. या ठिकाणी फी माफी नसते, म्हणून सुरुवातीला राज्याच्या ग्रुप बीमध्ये विद्यार्थी प्रवेश घेतो. याही प्रोसेसची नोटिफिकेशनची आपल्याला प्रतीक्षा करावयाची आहे. आता पाहूया आपली लाईन नंबर एक, A A triple C process. He process सुरुवातीला सुरू होते म्हणून आपण हिला लाईन नंबर वन म्हटलेलं आहे आणि सद्यस्थितीत ही प्रोसेस आजपासून सुरू झालेली आहे. यामध्ये कोणत्या जागांचा समावेश असतो? पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा, देशभरातील सर्व राज्यातील गव्हर्मेंट आणि गव्हर्मेंट एडेड कॉलेजमधील पंधरा टक्के कोटा. दुसरा प्रकार आहे सेंट्रल युनिव्हर्सिटीज नॅशनल इन्स्टिट्यूट्स, शंभर टक्के U G AYUSH seats under central universities and आणि नॅशनल इन्स्टिट्यूटचा समावेश यामध्ये आहे. आणि तिसरा महत्त्वाचा प्रकार आहे डीम युनिव्हर्सिटी, शंभर टक्के जागा देशभरातील यू जी कोर्सेसच्या B M S, B H M S, B U M S आणि बी एच एम एसच्या जागांचा समावेश यामध्ये येतो. या सर्वांसाठी चार प्रवेश फेऱ्या आहेत. राऊंड वन, त्यानंतर राऊंड टू, राऊंड थ्री आणि त्यानंतर स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड फर्स्ट आणि stray vacancy round second phase अशा फेऱ्या घेतल्या जाणार आहेत. जो नियम सगळीकडे आहे तो म्हणजे पहिली फेरी आणि पहिल्या फेरीत प्रवेश मिळाला फ्री एक्झिट आहे. हा नियम आपल्याला सर्वच लाईनसाठी देशभरामध्ये उपलब्ध आहे.
AYUSH Admission Central Counselling Committee म्हणजेच A A triple C website आहे A A C C C dot G O V dot in या संकेतस्थळावर सद्यस्थितीत प्रवेशाचं संपूर्ण टाईमटेबल उपलब्ध झालेलं आहे, माहितीपत्रक उपलब्ध झालेलं आहे. राऊंड वन Registration आणि पेमेंट बावीस ऑगस्टपासून सुरुवात होत आहे आणि एक सप्टेंबर वीसशे पंचवीसपर्यंत मुदत आहे. चॉईस फिलिंग मात्र थोडंसं उशिरा सव्वीस ऑगस्ट वीसशे पंचवीस ते एक सप्टेंबर वीसशे पंचवीसपर्यंत आहेत. चॉईस लॉकिंग शेवटच्या दिवशी एक सप्टेंबर दुपारी दोनपासून रात्री अकरा पंचावन्नपर्यंत आहे आणि पसंतीक्रम नोंदवलेल्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट्स आहे चार सप्टेंबर वीसशे पंचवीस रोजी आणि त्यानंतर कॉलेजेस जॉईन करायचे पाच सप्टेंबर टू बारा सप्टेंबर वीसशे पंचवीसपर्यंत. ए ट्रिपल सीची प्रोसेस संपणार आहे पंचवीस नोव्हेंबर वीसशे पंचवीस रोजी स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड टूमधील जॉईनिंगनंतर. सद्यस्थितीत विद्यार्थी पालकांनी घाई करू नये. सुरुवातीला पहिले दोन दिवस वेबसाईट अपडेटसाठीच जातात. सद्यस्थितीत सीट मॅट्रिक्स आलेलं नाही आणि सीट मॅट्रिक्स जाहीर झाल्याशिवाय प्रेफरन्स फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरूच होऊ शकत नाही आणि म्हणूनच चॉईस फिलिंग हे सव्वीस ऑगस्टपासून आहे. त्यापूर्वी सीट मॅट्रिक्स येईल, कुणीही घाई करू नये. आपल्याला रजिस्ट्रेशनसाठी खुला गट, ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी यांच्यासाठी एक हजार रुपये शुल्क आहे. एस सी एस टीसाठी पाचशे रुपये शुल्क आहे आणि डीम युनिव्हर्सिटीसाठी पाच हजार रुपये शुल्क आहे. यावर्षी प्रथमच सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ए I Q government कॉलेजेससाठी पंधरा टक्केतील प्रवेशासाठी वीस हजार रुपये अनामत रक्कम आहे आणि डीम युनिव्हर्सिटीसाठी मात्र मागील वर्षी जसं पन्नास हजार रुपये अनामत रक्कम होती त्याचप्रमाणे याही वर्षी पन्नास हजार रुपये ही अनामत रक्कम म्हणजेच सिक्युरिटी डिपॉझिट तुम्हाला Registration करताना भरावं लागणार आहे. आता सर्वसाधारण किती जागा उपलब्ध होतात ते पाहूया आपण. देशभरातील बी एम एस शासकीय तसेच शासन अनुदानित महाविद्यालयातील प्रवेश आहेत, त्यामधून पंधरा टक्के जागा उपलब्ध होतात. देशभरात बी एम एसच्या गव्हर्मेंट इन्स्टिट्यूट्स आहेत सदुसष्ट, गव्हर्मेंट एडेड संस्था आहेत वीस, अशा एकूण सत्याऐंशी शासकीय किंवा शासन अनुदानित संस्था आहेत. आपल्या राज्यातील बावीस महाविद्यालयातून ऑल इंडिया कोटा पंधरा टक्केसाठी दोनशे सत्याहत्तर जागा उपलब्ध होतात.
सर्वसाधारणपणे पंधरा टक्के A I Q cut off हे राज्यातील पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटापेक्षा हायर असतात. बी एच एम एस कोर्सेसच्या देशभरातून शासकीय अडतीस संस्था, शासन अनुदानित सहा संस्था अशा एकूण चव्वेचाळीस संस्थांमधून जागा उपलब्ध होतात. महाराष्ट्रामध्ये मात्र एकच गव्हर्मेंटचं कॉलेज आहे. राज्यातील विद्यार्थ्यांची प्रथम पसंती राज्यातील संस्थांनाच असते. एकंदरीत महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांना ए I Q पंधरा टक्केपेक्षा चांगला प्रवेश लोअर मार्कवरती महाराष्ट्रात पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटामधूनच मिळतो. आता आपण पाहूया B M S deemed university देशभरात देशभरातील सद्यस्थिती. आपल्या देशात एकूण दहा डीम युनिव्हर्सिटी संस्थांमधून आठशे वीस जागा उपलब्ध होतात. त्यापैकी महाराष्ट्र राज्यात पाच संस्था आहेत आणि त्यामधून पाचशे जागा उपलब्ध होतात. महाराष्ट्रामध्ये भारती विद्यापीठ पुणे शंभर जागा आणि मागील वर्षीचा लोएस्ट कट ऑफ होता ऑल इंडिया रँक चार लाख सदोतीस हजार पहिल्या फेरीतील. या भारती विद्यापीठाची फी आहे साडेपाच लाख पर इयर. ही फी वीसशे चोवीसप्रमाणे आहे. डॉक्टर डी वाय पाटील पुणे शंभर इंटेक आहे, कट ऑफ आहे पाच लाख सव्वीस हजार ए I R. हा दुसऱ्या फेरीतील कट ऑफ आहे आणि शुल्क आहे सहा लाख प्रतिवर्ष. Doctor D Y Patil Navi Mumbai intake आहे शंभर, सात लाख सत्तर हजारालाही प्रवेश मिळालेला आहे मागच्या वर्षी राऊंड तीनमध्ये आणि शुल्क आहे आठ लाख रुपये प्रतिवर्ष. महात्मा गांधी वर्धा शंभर इंटेक आहे, सहा लाख शहाण्णव हजार ऑल इंडिया रँकला मागील वर्षी लोएस्ट कट ऑफ होता, तो दुसऱ्या फेरीचा होता आणि पाच लाख तीस हजार प्रतिवर्ष शुल्क आहे. प्रवरा रुरल आयुर्वेदिक कॉलेज लोणी शंभर इंटेक आहे, पाच लाख एक्कावन्न हजार ऑल इंडिया रँक दुसऱ्या राऊंडला लोएस्ट कट ऑफ होता आणि सहा लाख सहासष्ट हजार हे शुल्क आहे. हे सर्व जे शुल्क आहे हे वीसशे चोवीसचं आहे. वीसशे पंचवीसचं शुल्क सद्यस्थितीत उपलब्ध नाही. आता पाहूया बी एच एम एस देशभरातील डीम युनिव्हर्सिटीची सद्यस्थिती. एकूण नऊ कॉलेजेस आहेत, त्यापैकी महाराष्ट्रामध्ये तीन कॉलेजेस आहेत. महाराष्ट्रामध्ये भारती विद्यापीठ होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज पुणे Doctor D Y Patil homeopathic medical college Pune, त्याचबरोबर नवीन शालिनीताई मेघे हिंगणा नागपूर हे कॉलेज यंदाच्या वर्षी सुरू होत आहे. जर आपल्याला मार्क्स कमी असतील तर बी एच एम एस पाहिजे असेल तर पहिल्याच फेरीत आपल्याला निर्णय घेतला पाहिजे आणि याचं कारण काय आपण पाहूया. भारती विद्यापीठ पुणे मागील वर्षी पहिल्या राऊंडला बारा पॉईंट सदोतीस ऑल इंडिया रँकवरती प्रवेश बंद झालेला होता. दुसऱ्या राऊंडला मात्र हाच प्रवेश दहा लाख एक हजार रँकपर्यंत गेला आणि तिसऱ्या राऊंडला आठ लाख तीस हजार रँकला. एकंदरीत काय तर पहिल्या फेरीत प्रवेश लवकर मिळतो, त्यानंतर दुसऱ्या फेरीमध्ये हे सर्व प्रवेश हायर मार्कांवरती मिळवावे लागतात. इथली फी आहे दोन लाख तीस हजार प्रतिवर्ष. डी वाय पाटील पुणे पहिल्या फेरीत प्रवेश मिळाला होता ऑल इंडिया रँक बारा लाख पंच्याऐंशी हजारला आणि दुसऱ्या फेरीत हाच प्रवेश दहा लाखापर्यंत गेला आणि तिसऱ्या फेरीत सात लाख एकसष्ट हजार ऑल इंडिया रँकवरती बंद झाला. या कॉलेजचं शुल्क आहे मागील वर्षाप्रमाणे दोन लाख पंच्याहत्तर हजार प्रतिवर्ष. मग बी एम एस डीम्ड प्रवेश कमी मार्क आहेत, आपल्याकडे जर आर्थिक क्षमता आहे तर महाराष्ट्र राज्यातील प्रायव्हेट कॉलेजमधील I Q कोट्यातून प्रवेश घेण्यापेक्षा डीममधून प्रवेश घेण्यास काहीही हरकत नाही. आपण नेहमी पाहतो कट ऑफ रँक अथवा cut off S M L, परंतु कट ऑफ रँक फक्त अत्यंत उच्च आणि प्रतिष्ठेच्या जागांसाठीच आदर्श ठरतात, परफेक्ट सूट होतात. उदाहरणार्थ M B B S government असो, I I T, M P S C, U P S C, कारण या संस्थांमधील प्रत्येक व्यक्ती ही प्रवेश घेतच असते. अशा उच्च संस्थांमधील संस्थांमधील रँक कधीही बदलत नाही. ऑल इंडिया रँक पन्नास आहे, एम्स दिल्लीमध्ये प्रवेश मिळतो. ए महाराष्ट्रात एस एम एल शंभर आला, आपल्याला जी एस मिळतं. चारशे या बी जे घ्या, सहाशे या सोलापूर घ्या, आठशे या कोल्हापूर घ्या, असे हे रँक फिक्स असतात. मी नेहमी सांगतो की यू पी एस सीमध्ये समजा एक हजार जागा आहेत तर एक हजार एक मेरिटला ती जागा जाऊ शकेल का? बिलकुल नाही, कारण कुणीही प्रवेश सोडणारच नाही. पण B M S B H M S प्रवेशाचे कट ऑफ हे फक्त मार्गदर्शक असतात, त्यावरून फक्त आपण अंदाज घ्यावयाचा असतो. समजा आपला ऑल इंडिया रँक आहे पाच लाख, ए हे एक महाविद्यालय बी ए एम एसचं आहे, डीम कॉलेजचं आहे आणि त्याचा मागील वर्षीचा कट ऑफ आहे पाच लाख पन्नास हजार. तर यावेळी मला नक्की मिळेलच काय असं गृहीत धरून चालत नाही. आपल्या ऑल इंडिया रँकच्या वरचे कोण विद्यार्थी प्रवेश नाकारतात यावरच आपलं ॲडमिशन अवलंबून असतं. आपण आत्ता नुकतंच यंदाचंच M B B S admission process M C C round वनचं उदाहरण पाहूया. पहिल्या फेरीचा एम बी बी एस डीमचे फी वाढूनसुद्धा देशभरात गेल्या सात वर्षात सरासरी तेरा लाख ऑल इंडिया रँकपर्यंतसुद्धा, म्हणजे फक्त चाळीस पर्सेंटाईल कट ऑफला सुद्धा मिळणारा प्रवेश यंदा मात्र सात लाख पन्नास हजार ए आय आरवरतीच बंद झालेला आहे. याबाबत आपण सविस्तर व्हिडिओ नक्की पाहावा. ए ए ट्रिपल सीचं सीट मॅट्रिक्स अजून उपलब्ध नाही. सद्यस्थितीत माहितीपत्रकातील पान क्रमांक सदुसष्ट ते बहात्तरवर कॉलेजेसची फक्त नावांची यादी उपलब्ध आहे, त्यामधून आपण अभ्यास करावा. आता आपण निर्णय कसा घ्यायचा? पहिली पसंती राज्यातील प्रवेश, कारण आपल्याला चांगला प्रवेश तिथं मिळू शकतो. पण जर राज्यातून प्रवेशाची शक्यता नसेल तर आपण दुसरी पसंती महाराष्ट्र राज्यातील खाजगी महाविद्यालयातील पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी दिली पाहिजे. तिथंही जर आपल्याला शक्यता नसेल तर मात्र ए ट्रिपल सीमधून डीममधून प्रयत्न करण्यास काहीही हरकत नाही. B M S, B H M S किंवा आयुष कोर्सेससाठी राज्याच्या बाहेर जाण्याची विद्यार्थ्यांची शक्यतो इच्छा नसते, म्हणून राज्याच्या बाहेरच्या संस्थांना विद्यार्थी पसंतीक्रम नोंदवत नाहीत. ए ट्रिपल सी प्रोसेसमध्ये राज्यातील किंवा देशातील प्रायव्हेट कॉलेजच्या पंधरा टक्के जागांचा समावेश नसतो. प्रायव्हेट कॉलेजमधील पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याची प्रवेश प्रक्रिया प्रत्येक राज्यातर्फे स्वतंत्ररित्या राबवली जाते आणि त्यामध्ये देशभरातील कोणत्याही राज्यातील विद्यार्थी कोणत्याही राज्याच्या प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकतो. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, आपण योग्य निर्णय घ्यावा त्यासाठीच अत्यंत सखोल अद्ययावत माहिती घेऊन योग्य ॲनालिसिस करून मी प्रत्येक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे.
मी वेबसाईटवर आलेली नोटीस फक्त वाचून दाखवत नाही. मग आवडत आहेत ना आमचे व्हिडिओ? मग अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला आपण लाईक, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. व्हिडिओबाबत कमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय अवश्य नोंदवा. आपण कोणत्या शहरातून अभिप्राय नोंदवत आहात तेही शहराचं नावाचा उल्लेख करा, त्याबद्दलही लिहा आणि आणखी कोणत्या विषयावर माहिती हवी आहे याबाबतही कळवा. प्रवेशासाठी आपणाला शुभेच्छा. धन्यवाद.